Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातला प्रचार आता थंडावलेला आहे. चौथ्या टप्प्यातलं मतदान आणि त्यासाठीची प्रचाराची रणधुमाळी आता महाराष्ट्रामध्ये पेटत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे shirdi lok sabha मतदारसंघामध्ये सातत्याने राजकीय समीकरणं बदलत असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेतली फूट, त्यानंतर झालेलं बंड, तिथल्या खासदाराने म्हणजे sadashiv lokhande यांनी एकनाथ शिंदे यांना दिलेला पाठिंबा, आता उद्धव ठाकरे यांनी खेळलेली नवी चाल, या सगळ्या प्रकरणावरून शिर्डी लोकसभेची जी ग्राउंड लेवलची स्थिती आहे, जी समीकरणं आहेत, जे डाव आहेत, प्रतिडाव आहेत, हे सातत्याने आपल्याला बदलायला पाहायला मिळत आहे. खरं तर shirdi lok sabha मतदारसंघ हा साखरपट्ट्यासाठी ओळखला जातो. अनेक साखर कारखानदार या लोकसभा मतदारसंघाच्या विधानसभामध्ये आमदार राहिलेले आहेत आणि संपूर्ण हा गोदापट्ट्यातला मतदार आपण जर लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर यावेळेस उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांसाठी हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. या दोन नेत्यांसाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील या दोन नेत्यांचा सुद्धा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून shirdi lok sabha मतदारसंघामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या प्रश्नावरून, राजकीय कारणावरून थोरात आणि विखे जो संघर्ष सातत्याने आपण बघितलेला आहे, या संघर्षासाठी सुद्धा shirdi lok sabha मतदारसंघ सातत्याने चर्चेत आलेला आहे. त्यामुळं शिवसेनेतली फूट आणि त्यानंतरची समीकरणं कशी बदलत आहेत आणि यावेळी शिर्डी लोकसभे मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी वेगळी भूमिका घेतली, ते भाजपसोबत गेले आणि त्यावेळेस जे खासदारांनी, शिवसेनेच्या खासदारांनी शिंदेंना पाठिंबा दिला त्यामध्ये sadashiv lokhande जे शिवसेनेचे शिर्डीतले खासदार होते. 2009 साली shirdi lok sabha मतदारसंघाची निर्मिती झालेली होती आणि खऱ्या अर्थानं हा राखीव मतदारसंघ आहे. इथे प्रामुख्याने ST आणि SC या समाज घटकांची मोठी संख्या आहे, मोठी निर्णायक मतंसुद्धा या मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 2009 साली शिवसेनेकडून bhausaheb wakchaure यांना तिकीट देण्यात आलं होतं आणि त्यांनी रामदास आठवले यांचा पराभव करून ते पहिल्यांदा खासदार झाले होते. त्यानंतर 2014 असेल किंवा 2019 असेल, या दोन्ही वेळा sadashiv lokhande यांनी इथून विजय मिळवलेला होता. आणि radhakrishnavikhepatil जे या लोकसभा मतदारसंघाचे जे की मेकरचे नेते आहेत हे म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. शिर्डी आणि राहता हा जो विधानसभा मतदारसंघ आहे इथून सातत्याने sadashiv lokhande यांना लीड मिळालेली होती. त्याचबरोबर कोपरगाव मतदारसंघ असेल तिथून सुद्धा sadashiv lokhande यांना लीड मिळालेली होती. आपण जर 2019 च्या निवडणुकीचा तर विचार केला तर राहता विधानसभा मतदारसंघ जो आहे, जो राधाकृष्ण विखे पाटील यांचा आहे, तिथून sadashiv lokhande यांना 1 लाख मतं मिळालेली होती. त्यामुळं आपण ज्याला मतदारसंघ म्हणतो कोपरगाव आणि राहता आहे. आणि प्रामुख्याने आपण जर बघितलं तर अकोले, संगमनेर, राहता, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा अशी जी तालुक्यांची रांग आपण जर बघितलं तर ही सगळे तालुके गोदावरी नदीच्या पट्ट्यातले आहेत, साखर पट्ट्यातले आहेत. काळी माती म्हणून हा सगळा भाग ओळखला जातो. कापूस असेल, मका असेल आणि प्रामुख्याने ऊस असेल, या सगळी पिकं या मतदारसंघामध्ये घेतली जातात. आणि हे सगळे विधानसभा मतदारसंघातले जे आमदार आहेत, प्रामुख्याने विखे असतील, थोरात असतील, गडाख असतील, किंवा कोपरगावमध्ये कोल्हे किंवा काळे असतील, हे सगळे नेते साखर कारखानदार म्हणून ओळखले जातात. साखरपट्ट्यांचं राजकारण सुद्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड महत्त्वाचं आहे. नाता गोत्यांचं राजकारण सुद्धा प्रचंड महत्त्वाचं मानलं जातं. परंतु आता जी राजकीय समीकरणं जी बदलली आहेत, शिवसेनेमध्ये बंड झालं आणि त्यानंतर ठाकरेंनी इथून त्यांचे जुने निष्ठावंत शिवसैनिक bhausaheb wakchaure यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळं कुठेतरी sadashiv lokhande यांची अडचण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटली आणि शिंदेंनी त्यांचे विद्यमान खासदार लोखंडे यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आता sadashiv lokhande विरुद्ध bhausaheb wakchaure अशी ही लढत होणार असल्याची आपल्याला साधारण चित्र पाहायला मिळत आहे. परंतु आपण दुसरीकडे जर बघितलं तर महायुतीचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, प्रामुख्याने राधाकृष्ण विखे पाटील यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांची जी नाराजी आहे ती sadashiv lokhande यांच्यावरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राहता शिर्डी आणि कोपरगाव म्हणजेच इवन लोकसभा मतदारसंघ जो आहे शिर्डी, तेथील वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये sadashiv lokhande यांनी आमचं काही कामच केलेलं नाही, गेल्या 10 वर्षांमध्ये sadashiv lokhande हे कुठेच मतदारसंघामध्ये दिसले नाहीत, कुठली विकास कामं त्यांनी केलेली नाही, त्यामुळं तुमच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु sadashiv lokhande हे आम्हाला खासदार म्हणून चालणार नाही, अशी काहीशी भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी घेतलेली होती. आणि दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र खासदार सुजय विखे पाटील हे भाजपकडून नगर दक्षिणमधून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह त्यांची जी भाजपची यंत्रणा आहे, त्यांची जी कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे, ही यंत्रणा कुठेतरी नगरमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर राधाकृष्ण विखे पाटील यांचं लक्ष पूर्णतः नगर दक्षिणकडे आहे आणि अशा वेळेस शिर्डीकडे त्यांचं दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे आणि त्याचा फटका हा sadashiv lokhande यांना बसू शकतो. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी bhausaheb wakchaure यांच्यासाठी ते रिंगणात उतरलेले आहेत. आदित्य ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडी म्हणून बाळासाहेब थोरात असतील, त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे सातत्याने shirdi lok sabha मतदारसंघामध्ये सभा घेत आहेत, नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि एक प्रकारे वाकचौरेंना विजयासाठी ते समीकरण गणित जुळवण्याचा प्रयत्न करतायचं आपल्याला पाहायला मिळत आहे. sadashiv lokhande यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोध केल्यामुळे त्यांची अडचण दुसरीकडे वाढली आहे, परंतु ग्राउंड लेवलला सातत्याने वाकचौरे हे लोकांपर्यंत जात आहेत आणि मतदारांना मतदान करण्यासाठीचं जे आवाहन ते करतायत. आणि दुसरीकडे सामाजिक समीकरण ते कशी बदलत आहेत, तर वंचित बहुजन आघाडीने प्रकाश आंबेडकर यांनी बौद्ध उमेदवार हा या लोकसभा मतदारसंघामध्ये दिलेला आहे. हा मतदारसंघ इथून आठवलेंनी निवडणूक लढवली होती, अर्थात ते पराभूत झाले होते, त्या अर्थाने सुद्धा महत्त्वाचा होता, म्हणून प्रकाश आंबेडकरांनी उत्कर्षा रुपवते यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. उत्कर्षा रुपवते यांचा जो प्रामुख्याने कार्यक्षेत्र जे आहे ते संगमनेर आणि अकोले आहे. अकोले हा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे, तिथून पिचड अनेक वर्ष निवडून आलेले आहेत आणि 2019मध्ये किरण लहामटे इथून निवडणुकीच्या रिंगणात होते आणि ते जिंकले सुद्धा होते. 2019मध्ये वंचित बहुजन आघाडीने shirdi lok sabha मतदारसंघामध्ये 63,287 मतं घेतलेली होती. त्यामुळं ही लढत प्रामुख्याने sadashiv lokhande विरुद्ध bhausaheb wakchaure अशी जरी आपल्याला दिसत असली तरी सुद्धा वंचितची मतं इथं निर्णायक ठरू शकते. वंचित सुद्धा जायंट किलर इथं ठरू शकतं. आता प्रामुख्याने आपण भाजप ज्या कार्यकर्त्यांची नाराजी बघितली, विखेंकडे सुद्धा त्या कार्यकर्त्यांनी नाराजी बोलून दाखवली, परंतु सामान्यतः ज्या मतदारांच्या ज्या समस्या आहेत, मतदारांचं जे म्हणणं आहे किंवा सर्वपक्षीय जी नाराजी आहे ती लोखंडे यांच्यावरती आपल्याला दिसून येते. त्यामधला प्रामुख्याचा जो मुद्दा आहे, सध्या नगर जिल्ह्यामध्ये एकूणच shirdi lok sabha असेल किंवा नगर दक्षिण असेल, इथं दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्या म्हणजे एक दुधाला मिळालेला दुधाचे कमी झालेले दर आणि दुसरा कांद्याचा भाव. या दोन प्रश्नावरून पूर्ण जे ग्राउंड लेवलची स्थिती आपल्याला ती बदललेली पाहायला मिळते. नरेंद्र मोदी सुद्धा सातत्याने नगरमध्ये सभा घेत आहेत, राहुरीमध्ये सुद्धा त्यांची सभा होणार आहे, परंतु कांदा आणि दूध या दोन्ही शेतीमालाशी निगडीत असलेल्या गोष्टींचा जो भाव आहे तो कमी झाला, त्यावरून सुद्धा मतदारांमध्ये नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जी तक्रार भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली होती तीच तक्रार मतदारसंघामध्ये कायम आहे की गेल्या 10 वर्षांमध्ये sadashiv lokhande हे मतदारसंघामध्ये फिरकलेले नाहीयेत, ते खासदार आहेत की नाही हेच आम्हाला माहीत नाही, असं सातत्याने चर्चा होत असते आणि ती सुद्धा राजकीय चर्चामध्ये होत असते. स्थानिक पत्रकार सुद्धा तिथे या गोष्टी नोंदवत असतात. त्यामुळंच विखेनगरमध्ये व्यस्त आहेत आणि दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचे दौरे shirdi lok sabha मतदारसंघामध्ये वाढत आहेत. म्हणून कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा shirdi lok sabha मतदारसंघामध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केलेली आहे. ते सातत्याने नेत्यांशी गाठीभेटी घेत आहेत, समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातून ते sadashiv lokhande यांच्यासाठी पूर्ण फिल्डिंग जी आहे ते लावण्याचा प्रयत्न करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता shirdi lok sabha मतदारसंघामध्ये प्रामुख्याने कोणते मुद्दे आहेत आपण हे बघितलं, परंतु निळवंडे धरणाचा पाण्याचा जो मुद्दा आहे तो सुद्धा चर्चेत येऊ शकतो. आपण जसं बघितलं की अकोले, संगमनेर, कोपरगाव अशी जी तालुक्यांची रचना एक पूर्ण खालपर्यंत ते नेवास्यापर्यंत, यामुळं धरणाचा जो मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे हा सुद्धा चर्चेत येऊ शकतो. जलसिंचनाच्या सुविधा असतील, पायाभूत सुविधा असतील आणि तरुणांसाठी जो रोजगाराचा मुद्दा आहे, शिर्डीमध्ये विमानतळ आलेलं आहे, शिर्डी हे साईबाबांच्या नगरीसाठी सुद्धा ओळखलं जातं, त्यामुळं या सगळ्या गोष्टीमुळं सुद्धा आता मतदार हे bhausaheb wakchaure यांच्याकडे सुद्धा बघतायत आणि sadashiv lokhande यांच्याकडे सुद्धा बघतायत. त्यामुळं दोन्ही उमेदवार हे लोकांपर्यंत जात आहेत आणि ते पुढच्या 5 वर्षांमध्ये काय करू शकतात हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतात. आपण आता साधारण बऱ्याच गोष्टी बघितल्या, परंतु आता विधानसभेचं गणित हे कुठल्या उमेदवाराच्या बाजूने आहे आणि कुठला नेता कुणाला मदत करू शकतो याबाबत आपण थोडंसं बघूयात. अकोले विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथे किरण लहामटे जे राष्ट्रवादी दादा गटाचे आमदार आहेत, संगमनेरमधून बाळासाहेब थोरात जे माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते काँग्रेसचे आमदार आहेत. राहता शिर्डी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे जिथून गेल्या वेळेला sadashiv lokhande यांना मोठी लीड मिळाली होती, तिथून radhakrishna vikhepatil जे भाजपचे आमदार आहेत, कोपरगावमधून आशुतोष काळे जे दादा गटाचे आमदार आहेत, श्रीरामपूरमधून लहू कानडे हा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे, इथून काँग्रेसचा उमेदवार आहे. नेवास्यामधून शंकरराव गडाख जे शिवसेना UBT चे आमदार आहेत. प्रामुख्याने आता ही लढत विखे विरुद्ध थोरात अशी असली तरी सुद्धा ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत असणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जी भूमिका जे आमदार बजावतील ते शंकरराव गडाख हे असणार आहे, कारण नेवासा विधानसभा मतदारसंघ हा सुद्धा शिर्डीमध्ये येतो आणि इथून कुणाला लीड मिळणार हे सुद्धा दोन्ही उमेदवार कोण जिंकेल हे चित्र स्पष्ट करणार आहे. त्यामुळं काँग्रेसचे 2, राष्ट्रवादी दादा गट 2, शिवसेना 1 आणि भाजप 1 अशा काही आमदारांची रचना आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यामुळे आगामी काळात शिर्डीमध्ये राजकीय समीकरणं बदलणार आहेत, आमदारांची समीकरणं सुद्धा बदलणार आहेत आणि नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एकाच दिवशी मतदान असल्याने नेत्यांची धावपळ होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच या शिर्डीच्या लढतीवर आणि ही बाजी कोण मारेल, शिर्डीची जागा कोण जिंकेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.